माहूर किनवटमधून किनवट येथे आदिवासी समाजाकडून जे सभा घेण्यात आली होती आरक्षणाच्या ते तडजोडवरून, त्या सभेमध्ये माननीय किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमरावजी केराम साहेब यांना बंजारा समाज आरक्षण नाही मागतोय, बंजारा समाज सरकारला आरक्षण मागतोय, आमदार साहेबांना आरक्षण नाही मागतोय. याच्यामध्ये बंजारा समाजाच्या विरोधामध्ये केराम साहेबांनी शब्द वापरले काल, तर त्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि बंजारा समाज जो आहे, नुसतं आदिवासीच्या भरोश्यावर केराम साहेब किनवट माहूरमध्ये निवडून नाही आले, बंजारा समाजाचे पण वोट भेटलेले आहेत त्यांना. समाज त्यांच्या फेवरमध्ये असो किंवा त्याच्या विरोधात असो, पण समाजाचे वोटं पण घेतलेले त्यांनी. माझ्या लखमापूर तांड्यामधून 150 175 वोटं गेलेले आहे बंजारा समाजाचे. आम्ही जातीवाद केलेला नाही, पण जातीच्या विरोधात किंवा समाजाच्या विरोधात असं विधान काढणं, उपटून घ्या, हे आमदार साहेबांना अशोभनीय गोष्ट आहे आणि याचा मी जाहीर निषेध करतो. शेवटीला समाज कोणताही असो, आमदारांसाठी नाही का, समाज कोणताही असो, त्यांच्यासाठी सगळे सारखेच आहे. आमदार साहेबाला जर दोन मुलं असतील तर दोन्ही त्यांना सारखेच आहे आणि आमदार साहेबाच्या मतदारसंघामध्ये कोणतीही जात असली तरी त्यांना सारखंच बघावं लागेल, कारण आमदार विधानसभेचा मायबाप असतो. मायबापाला भेदभाव नसावा आणि समाजाच्या संदर्भात उपटून भारे बांधा म्हणून हा शब्द नाही वापरावा. हा अत्यंत गंभीर आणि दुःखद शब्द वापरलेला केराम साहेबांनी. आपले शब्द वापस घ्यावा आणि केराम साहेब बंजारा समाजाजवळून माफी मागावं. आम्हाला आरक्षण, आम्ही कशाच्या आधारे आरक्षण मागतो? बीजेपीच्या सरकारनं हैदराबाद गॅजेटियरचं नाव घेतलं म्हणून आम्ही आरक्षण मागतोय, कारण त्या गॅजेटियरनुसार आम्हाला आरक्षण द्या ना. आम्ही कोणाला भीक नाही मागतोय, आम्ही कोणाचं हिसकाटून नाही घेतोय.